मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी श्री स्वामी समर्थांना या प्रकारे राखी बांधा. हा व्हिडिओ महिलांनी अवश्य बघावा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून महिलांसाठी आहे जे स्वामी महाराजांना आपले गुरु, आई, पिता किंवा भाऊ मानतात, सर्वस्व मानतात. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, कारण आपल्याला माहीत आहे की रक्षाबंधनाच्या वेळेस महिला आपल्या प्रिय भावाला राखी बांधत असतात, त्यासोबत देवतांनासुद्धा राखी बांधली जाते. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण स्वामी महाराजांना सुद्धा राखी बांधावी. आता ही राखी कुठे बांधावी? तर ही राखी तुम्ही स्वामींच्या मठात जाऊन, स्वामींच्या केंद्रात जाऊन किंवा घरी तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल तर तुम्ही तिथे बसून राखी बांधू शकतात. आता कशी बांधावी, केव्हा बांधावी याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, रक्षाबंधन नारळी पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आहे आणि ही राखी तुम्ही भावाला शुभ मुहूर्तावर बांधणार असाल तर स्वामींना किंवा इतर देवतांना सुद्धा ही राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे. रक्षाबंधनच्या दिवशी शुभ मुहूर्त हा दीड वाजेनंतर दुपारी दीड वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही दीड वाजेपासून दुपारी रात्री नऊपर्यंत केव्हाही बांधू शकतात. सहसा करून संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो साडेसहा सात वाजेच्या दरम्यान, तेव्हा तुम्ही तुमच्या भावाला सुद्धा राखी बांधू शकतात किंवा तुम्ही देवांना, स्वामींना सुद्धा राखी बांधू शकतात. आता तुम्ही मठात, केंद्रात बांधणार असाल तर तुम्ही तिथे स्वामींच्या समोर राखी बांध बांधू शकतात किंवा त्यांच्यासमोर ती राखी ठेवू शकतात. आणि घरात बांधणार असाल तर आधी अगरबत्ती दिवा लावायचा, काही गोडधोड एक तामण किंवा ताटामध्ये सगळी पूजाविधी तयार करायची. दिवास दिवार घ्या, त्यानंतर अष्टगंध घ्या, कारण आपण भावाला कुंकू लावतो पण स्वामींना किंवा इतर देवांना अष्टगंध लावायचा असतो. तर अष्टगंध घ्या आणि राखी ठेवा. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावली की स्वामींना ओवाळा, ओवाळणी करा. त्यानंतर स्वामींना अष्टगंधाचा टिळा लावा. त्यानंतर राखी स्वामींच्या मूर्तीला बांधा. फोटो असेल तर फोटोला बांधा, जिथे जागा असेल तिथे बांधा. त्यानंतर गोड नैवेद्य स्वामींसमोर दाखवा आणि हात जोडून स्वामींना बहिणींनी प्रार्थना करायची की हे स्वामी, तुम्ही माझे सर्वस्व आहात, भाऊ आहात, पिता आहात, आई आहेत, तुम्ही माझ्यासोबत सतत राहा, माझ्या पाठीशी राहा, सगळ्या सुखदुःखात माझ्या साथ राहा आणि माझे रक्षण करा, अशी प्रार्थना करायची. आणि ही राखी साध्या सरळ सोप्या पद्धतीने तुम्ही बांधायची आहे. तर नक्की बांधा. सहसा करून तुम्ही भावाला राखी बांधण्याआधी स्वामींना, तुमच्या गुरूंना, तुमच्या देवांना राखी अवश्य बांधून घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.